नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावरती सुंदर मराठी निबंध. निजामाच्या जोखडातून सुटका झाली भारी. निजामाच्या जोखडातून सुटका झाली भारी. वीरांच्या बलिदानाने सजली मराठी नगरी. वीरांच्या बलिदानाने सजली मराठी नगरी. लढाईत उमटला जयघोष देशाचा. लढाईत उमटला जयघोष देशाचा. मुक्त मराठवाडा उजळला प्रकाशाचा. मुक्त मराठवाडा उजळला प्रकाशाचा. निजामाच्या जोखडातून सुटका झाली भारी. वीरांच्या बलिदानाने सजली मराठी नगरी. लढाईत उमटला जयघोष देशाचा. मुक्त मराठवाडा उजळला प्रकाशाचा. मुक्त मराठवाडा उजळला प्रकाशाचा. भारत देश स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतरही हैदराबाद संस्थानातील मराठवाडा हा भाग दीर्घकाळ गुलामगिरीत होता. निजामशाहीच्या जोखडातून मराठवाड्याची सुटका करण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. 17 सप्टेंबर 1948 हा मराठवाडा मुक्ती दिन म्हणून इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेला दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, पण निजाम हैदराबाद संस्थान स्वतंत्र ठेवण्याच्या हट्टावर ठाम होता.
मराठवाडा हा भाग त्या संस्थानातच अडकून राहिला. जनतेवर अन्याय, अत्याचार, करांचा जुलूम, स्वातंत्र्य विचारांचा गळा घोटणे असे अनेक प्रकार चालूच होते. मराठवाड्यातील स्वातंत्र्य सैनिकांनी निजामशाही विरुद्ध ठामपणे उभे राहण्याचा निर्धार केला. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, विठ्ठलराव शिंदे, शंकरराव देव, अण्णासाहेब लाटकर अशा अनेक नेत्यांनी जनतेला संघटित केले. मराठवाडा मुक्त करायचाच हा नारा देऊन हजारो कार्यकर्ते लढ्यात उतरले. निजामाच्या रजाकारांनी प्रचंड अत्याचार केले, परंतु जनता खचली नाही. रक्त सांडले, प्राण अर्पण झाले. रक्त सांडले, प्राण अर्पण झाले. वीरांचे साहस गगनात गुंजले. वीरांचे साहस गगनात गुंजले. स्वातंत्र्याची गाथा लिहिली अमर. स्वातंत्र्याची गाथा लिहिली अमर. मराठवाडा झाला अखेर मुक्त सुंदर. मराठवाडा झाला अखेर मुक्त सुंदर. रक्त सांडले, प्राण अर्पण झाले. वीरांचे साहस गगनात गुंजले. स्वातंत्र्याची गाथा लिहिली अमर. मराठवाडा झाला अखेर मुक्त सुंदर. भारतीय सरकारने परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस ॲक्शन राबवला. 13 सप्टेंबर 1948 रोजी ही कारवाई सुरू झाली आणि काही दिवसात निजामशाहीचा पराभव झाला. 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. त्यामुळे मराठवाडा निजामशाहीच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वातंत्र्याचा श्वास घेऊ लागला. मराठवाडा मुक्ती संग्राम हा फक्त प्रादेशिक चळवळ नव्हता, तर तो भारतीय ऐक्याचा प्रतीक ठरला. बलिदान दिलेल्या हुतात्म्यांची आठवण ही नवी पिढीला प्रेरणादायी आहे. 17 सप्टेंबर हा दिवस स्वातंत्र्य, न्याय आणि बलिदान यांचा संदेश देणारा आहे. बलिदानातून फुलली स्वातंत्र्याची बाग, बलिदानातून फुलली स्वातंत्र्याची बाग, हुतात्म्यांनी लावली मातीला जाग, हुतात्म्यांनी लावली मातीला जाग. स्मृतीत जिवंत राहो हा संग्राम, स्मृतीत जिवंत राहो हा संग्राम. मराठवाड्याचा अभिमान, स्वातंत्र्याचा धाम, मराठवाड्याचा अभिमान, स्वातंत्र्याचा धाम. बलिदानातून फुलली स्वातंत्र्याची बाग, हुतात्म्यांनी लावली मातीला जाग. स्मृतीत जिवंत राहो हा संग्राम, मराठवाड्याचा अभिमान, स्वातंत्र्याचा धाम. मराठवाडा मुक्ती संग्राम हा पराक्रम, त्याग आणि ऐक्याची प्रेरणादायी कहाणी आहे. आज आपण मुक्त आहोत कारण त्या काळातील वीरांनी अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे धाडस दाखवले. त्यामुळे आपण त्यांचे स्मरण करणे, आदराने नमन करणे आणि त्यांच्या आदर्शांचा वारसा पुढे नेणे ही आपली जबाबदारी आहे. 17 सप्टेंबर उजळवी इतिहास, 17 सप्टेंबर उजळवी इतिहास, मुक्त मराठवाडा देतो अभिमान खास, मुक्त मराठवाडा देतो अभिमान खास. वीरांच्या रक्ताचा साक्षी हा दिवस, वीरांच्या रक्ताचा साक्षी हा दिवस. जय जयकार करो देश, जनता आणि आकाश, जय जयकार करो देश, जनता आणि आकाश.
17 सप्टेंबर उजळवी इतिहास, मुक्त मराठवाडा देतो अभिमान खास. वीरांच्या रक्ताचा साक्षी हा दिवस, जय जयकार करो देश, जनता आणि आकाश. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.